नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी Adv. Amol Ughade. नवी मुंबईतील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी हा सण आपल्या सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा आणि आनंदाचा जावो हीच सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपल्याला माहितीच आहे, दिवाळी हा सण हा एक अंधारातून उजेडाकडे नेणारा सण आहे किंवा चांगल्या वाईट गोष्टीतून चांगल्या गोष्टीकडून नेणारा सण आहे. आणि त्यामुळे आपण हा सण साजरा करत असताना जात, धर्म, पंथ विरहित दिवाळी असा हा सण आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे. साजरा हा सण साजरा करत असताना आपल्याला माहित आहे की बऱ्याच ठिकाणी आणि भरपूर असं प्रदूषण या ठिकाणी होत असतं, या देशामध्ये संपूर्ण होत असतं. त्यामुळे दिवाळी हा सण साजरा करत असताना त्यामागची एक भावना आहे की सर्व लोकांनी, सर्व नागरिकांनी एकाने एकोप्याने आणि गुण्यागोविंदाने नांदलं पाहिजे, सर्वांनी एक आलं पाहिजे, एक झालं पाहिजे. जी काही आपल्यातली दुष्ट भावना असेल किंवा वाईट विचार असेल त्या टाकून आपण सर्वांनी मानव म्हणून, माणूस म्हणून जगण्यासाठी हे सण उत्सव निर्माण झालेले आहेत. त्यामुळे हे सण साजरे करत असताना आपण लक्ष दिलं पाहिजे की हा उत्सवाचा आणि आनंदाचा क्षण आहे, हा सण आहे. पण हा सण साजरा करत असताना जेव्हा आपण आपल्या घरामध्ये सुख आणि आनंदाचा क्षण साजरा करत असतो त्यावेळी आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या घराच्या आजूबाजूला कुणाच्या घरामध्ये दुःख सुद्धा झालेलं असतं, त्या घराकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्याकडे त्यांच्या दुःखामध्ये आपण व्यत्यय आणला नाही पाहिजे. त्यांच्या त्यांना सुद्धा आपण आपल्या त्यांच्या दुःखामध्ये आपण सामील होऊन हा सण व्यवस्थित साजरा केला पाहिजे. दुसरी गोष्ट या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की दीपावली हा सण जेव्हा आपण साजरा करत असतो तेव्हा अनेक लोक या ठिकाणी या प्रदूषणाच्या नावाखाली फटाक्यांची आतिषबाजी करत असतात. या फटाक्याच्या आतिषबाजीतून काही ठिकाणी डोंगराळ भाग असतो, त्या ठिकाणी झाडे लावलेली आहेत, कुठेतरी एखादी ठिणगी पेटली तर अख्खं पूर्ण डोंगर पेटण्याच्या सुद्धा घटना आपल्याला माहिती आहेत की अशा घडलेल्या आहेत. आणि या गोष्टी घडत असताना आपल्याला आम्ही विनंती करतो की काही लोकांच्या घरी वृद्ध आपले आजी आजोबा आहेत किंवा पेशंट आहेत, रुग्ण आहेत आणि लहान मुलं असतात, तर अशांना त्याच्यामुळे इजा होऊ शकते किंवा त्याच्या फटाक्यांच्या मोठमोठ्या कर्णकर्कश आवाजामुळे त्या ठिकाणी काहींना इजा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सण साजरा करत असताना इतरांना त्रास देऊन किंवा इतरांवर कोणत्याही प्रकारची इजा होईल कुणाला याची दक्षता आपण घेतली पाहिजे आणि त्या परीने आपण हा सण साजरा केला पाहिजे.
मी नवी मुंबईतील सर्व नागरिकांना विनंती करत असतो की दरवर्षी आपण ज्या प्रकारे ज्या सीमेवर आमचे जे सैनिक लढत आहेत आणि आपल्या देशाच्या स्वसंरक्षणासाठी ते आपल्या प्राणाची त्या ठिकाणी आहुती देत असतात, तेव्हा त्यांच्या सुद्धा स्मरणार्थ एक दिवा शहीदांसाठी असा एक उपक्रम प्रत्येकाने आपापल्या घरी राबवला पाहिजे आणि एक दिवा त्यांच्या नावाने सुद्धा आपापल्या घरी लावला पाहिजे. आणि या अशा प्रकारची जर आपण सर्वांनी दिवाळी साजरी केली तर निश्चितच एक भारत हा देश एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही राज्य म्हणून या ठिकाणी नक्कीच नावारूपासला जसा कागदावर आहे तसा प्रत्यक्षात सुद्धा येईल. त्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी मी मनोमन शुभेच्छा देतो. पुन्हा आपल्याना सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.